जय शिवराय. आज रत्नागिरी जिल्ह्यातील गडांची आज सफर आहे. आजचा आज वीस एप्रिल दोन हजार चोवीस, आज पहिल्या दिवसाचा आमचा हा पहिला किल्ला आज आहे. आज आम्ही करत आहे रत्नदुर्ग. तर आता आपण थोड्याच वेळात रत्नदुर्गाची सफर करणार आहोत. स- इत्थंभूत माहिती माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येणार आहे. चला तर मग आता या गडाची सफर करूयात.
महाराष्ट्र राज्यात अनेक किल्ले आहेत. काही किल्ले हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधले गेले तर काही त्यांच्या आधी. महाराष्ट्र भौगोलिकदृष्ट्या मोठा असल्याने त्याचे पाच विभाग पडतात. ते विभाग असे: विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र. स्वराज्य निर्मितीवेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी बऱ्याच किल्ल्यांची निर्मिती केली. स्वराज्याची निर्मिती करताना महाराजांच्या असे लक्षात आले की कोकण विभागाला फार मोठा असा समुद्र किनारा लाभला आहे आणि जर या भागात वर्चस्व प्रस्थापित केलं तर शत्रूचा सामना करणे फारसे अवघड जाणार नाही. कोकण प्रांताला जवळपास सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. शिवाय एका बाजूला सह्याद्रीच्या पर्वतांच्या रांगाच रांगा आहेत. चला तर मग आज आपण महाराष्ट्र राज्यातील कोकण भागातील काही निवडक गडदुर्गांची सफर करूयात. आज आपण याच भागातील पहिल्या गडाची आपण सफर करणार आहोत. त्या गडाचं नाव आहे रत्नदुर्ग. चला तर आता आपण या रत्नदुर्ग किल्ल्याची सफर करूयात. रत्नदुर्ग.
रत्नागिरी शहराच्या पश्चिम टोकाला असलेल्या डोंगरावर हा दुर्ग उभा आहे. या दुर्गाचा आकार घोड्याच्या नालासारखा असून त्याला तीन टोक आहेत. हा दुर्ग शिलाहारकालीन असावा असं काही इतिहासकारांचे मत आहे. बाराशे पाचच्या सुमारास राजा भोजाने याची निर्मिती केली असावी असं म्हटले जाते. दुर्गाचे क्षेत्रफळ सुमारे एकशे वीस एकर असून एका बाजूला पेटक किल्ला, दुसऱ्या बाजूला दीपस्तंभ असलेला डोंगर आणि तिसऱ्या टोकाला दोनशे फूट उंचीच्या डोंगरावर असलेला बालेकिल्ला असं या रत्नदुर्गाचं स्वरूप आहे.
गाव होते, ज्यात तेव्हा सुमारे चाळीस कुटुंब राहत होती असे गॅझेटमध्ये नमूद केले गेलेले आहे. हे कुटुंब म्हणजे ब्राह्मण, मराठा, गुरव, प्रभू, भंडारी, मुस्लिम, कुणबी, दालदी, सुतार, तेली, न्हावी अशा सर्व समाजांचे लोक वस्तीला होते असं कागदपत्र सांगतंय. दीपगृहाच्या टोकाला किल्ल्याची उंची सुमारे तीनशे फूट आहे. तेथून एका बाजूला कारा समुद्र दिसतो तर दुसऱ्या बाजूला बालेकिल्ला दिसतो. संपूर्ण रत्नागिरी शहराचे दर्शन येथून उगवतीच्या दिशेला घडते आणि मावळतीच्या दिशेला सूर्यास्ताचा आविष्कारही पाहायला मिळतो. दीपगृहाकडून बालेकिल्ल्याकडे उतरत जाताना टकमक टोक दिसते आणि समुद्राच्या नितर पाण्यावर फेसाळणाऱ्या लाटाही आपल्याला पाहायला मिळतात. बालेकिल्ल्याच्या कड्याखाली एक पायन भुयार दिसते, जे बालेकिल्ल्यात पोहोचते असे जाणकार मानतात. हे भुयार आता बंद केले गेलेले आहे, परंतु रत्नदुर्ग माउंटरिंग या टीमने या ठिकाणी आतपर्यंत जाऊन हे भुयार किती लांब आहे याचा शोध घेतला. तसं पाहिलं तर तीस वर्षापूर्वीच कैलासवासी अरुण सावंत यांनी देखील हे भुयार आतमध्ये जाऊन पाहिले होते, परंतु रत्नदुर्ग माउंटरिंग टीमने ही पूर्ण भुयार आतमध्ये जाऊन ते किती आत आहे याचा शोध घेतला. याचा शोध घेतला असता हे साधारणतः दोनशे फूट फक्त आतमध्ये आहे हे निदर्शनास आले. त्यांना याच्या पुढे कुठेही मार्ग दिसला नाही, जेणेकरून पुढे अजून कुठे हा भुयार जाते का ते, परंतु कुठेही पुढे हे भुयार जात नाही. फक्त दोनशे फुटापर्यंतच हे भुयार जाते. हे रत्नदुर्ग माउंटरिंग टीम यांनी शोध मोहीम केल्यानंतर आपल्या सर्वांच्या निदर्शनास.